तर मंडळी, आज आपण कैरीची चटणी बनवतो आहोत. तर त्यासाठी मी लागणारे हे साहित्य घेतलेलं आहे. तर ही कैरी आहे, तर आमच्या झाडाला लागलेली ती मी सकाळीच तोडून आणली, मग तिची मी चटणी बनवणार आहे. तर ह्या कैरीच्या वरची जी सालं आहे ती काढून त्या आतमधला जो पार्ट आहे तो मी घेणार आहे. तर त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतली आहे, ही कोथिंबीर घेतली आहे, ओलं खोबरं घेतलं आहे, मीठ घेतलं आहे, आलं आणि लसूण घेतली आहे, हा पुदिना घेतला आहे आणि ही साखर घेतली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आतमध्ये फुटाणे डाळ पण घालू शकता, तसंच दहीसुद्धा घालू शकता. तर मी एवढंच साहित्य वापरणार आहे. तर ही जी कैरी आहे ना ती मी साफ करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर कैरी ना ही बघा साफ करून मी अशा प्रकारे ही कापून घेतलेली आहे. तर मी आता काय करते, हे एक मिक्सरचं भांडं घेते, त्याच्यामध्ये हा पुदिना टाकते, त्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकते, त्याच्यामध्ये ही आलं आणि लसूण टाकते, त्याच्यामध्ये ह्या मिरच्या टाकते, त्याच्यामध्ये हे ओलं खोबरं टाकते, त्याच्यामध्ये ही साखर टाकते, त्याच्यामध्ये हे मीठ टाकते आणि त्याच्यामध्ये ही कापलेली कैरी टाकते आणि थोडंसं पाणी घालून हे मी मिक्सरला लावून घेते. तर मी मिक्सरला हे फिरून घेतलेली आहे. तर ही बघा अशी छान आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपली ही कैरीची चटणी अतिशय छान अशी तयार झालेली आहे. तर मंडळी, मी आता कैरी घेतलेली ना, त्यातल्या अर्ध्या कैरीची मी चटणी बनवली आणि ही अर्धी कैरी मी शिल्लक ठेवली. तर आम्ही काय करायचो, पहिलं स्कूलमध्ये ज्यावेळी नवीन कैऱ्या यायच्या त्यावेळी त्याला मीठ मसाला लावून गूळ वगैरे घालून आम्ही त्याची फोडं बनवून खायचो. मग मी आता काय करते, ह्या कैरीचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर मी ह्याचं इन्स्टंट लोणचं बनवते, म्हणजे आपण ताबडतोब खाऊ शकू असं. तर ह्या मी कैरीच्या फोडी घेतल्या आहेत. मग त्याला लावायला हे मीठ, हळद, काश्मीरी तिखट आणि आपलं मालवणी तिखट असं तिखट घेतलेलं आहे. तर मी काय करते, ह्या फोडीना हे तिखट लावून घेते. तर या सर्व फोडीना मी हे तिखट लावून घेतलं आहे. तर मी ही थोडीशी मोहरी आणि हिंग घेतलं आहे आणि हे तेल तापत ठेवलं आहे. तर त्याच्यामध्ये मी ही हिंग आणि मोहरी घालून घेते आणि हे मी लोणच्यावर घालणार आहे.
व्यवस्थित ढवळून घेते. तर आपलं हे कैरीचं लोणचंसुद्धा तयार झालेलं आहे. तर आपण ह्या एका कैरीपासून ही चटणी आणि हे लोणचं, इन्स्टंट लोणचं बनवलं, म्हणजे हे ताबडतोब खाण्यासाठी तयार झालं आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा.